जरांगेवर विष प्रयोगाची शक्यता नाकारता येत नाही असं आंबेडकर म्हणाले जरांगे यांनी दिल्या जाणाऱ्या औषध जेवण इंजेक्शन आणि सराई हे सर्व तपासून द्यावे अशी मागणी आंबेडकरांनी केली जारांगे यांच्यामुळे अनेकांचं राजकीय भवितव्य धोक्यात आल्याने त्यांच्या घाताची शक्यता आंबेडकरांनी यावेळी व्यक्त केली आहे मनोज जरांगी यांनी स्वतः दक्षता आणि काळजी घ्यावी असे आव्हानही आंबेडकरांनी यावेळी केले आहे घेतातही ते आपल्या न समोर आलेलं आहे तेव्हा त्यांना असणारं जी काही मेडिसिन्स दिल्या जात आहेत किंवा त्यांना असणारं सलाईन दिल्या जात आहे किंवा त्यांना असणारं जेवण दिलं जात आहे किंवा ज्यूस दिला जातो आहे तो सगळा ज्यूस चेक करण्यात यावा आणि नंतरच जरांगे पाटील यांना देण्यात यावं शासन ही व्यवस्था करेल अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतो आहे ते बा ज्या पद्धतीने राजकारण ते बदलायला मागतात आहेत त्या पद्धतीने निश्चितपणे अनेक जणांचे असणारे खेळ संपणार आहेत सत्ता संपणार आहे संपत्तीवरतीसुद्धा असणारा आच येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं ही, हो ही द गोष्ट लक्षात घेता मी शासनाला विनंती करतोय की ज्या अर्थी तुम्ही डॉक्टर्स आणि हे सगळं ठेवलेलं आहे त्याआधी त्या डॉक्टरला सक्त ताकीद दिली पाहिजे की त्यांनी तपासल्याशिवाय आणि बघितल्याशिवाय जनांगी पाटील यांना असताना ते ॲडमिनिस्टर करू नये बाळासाहेब कोण त्यांच्या जीवावर उठलं असेल असं मला वाटतं त्या मॅ मी असं काय कोणीही नाही पण त्यांच्या राजकारणी भयंकर मोठी उलता पालत होते हे मला सरळ सरळ दिसतं आहे बाळा सरकारनं नियुक्त केलेल्या डॉक्टरवर पण किती विश्वास ठेवावाजी ते माझ्यानंतर सरकारी डॉ एम्प्लॉई आहे त्याच्यामुळे तुम्हाला विश्वास ठेवावाच लागतो बाळासाहेब ज्या पद्धतीनं नारायण राणेंचे स्टेटमेंट येत आहेत धरांगी पाटलाची बरोबर आत्तापर्यंत भाजपचं कोणी असं थेटपणे बोलत नव्हतं मात्र जी भाषा पाहता एक प्रकारे धमकावण्याची भाषा असल्याचं आरोप होतो आहे तुम्हाला काय वाटतं म्हणजे मला त्याच्यामधलं नाही मी दक्षता म्हणून शासनाला इशारा देतो एवढंच फक्त आहे बाळासाहेब शेवटचं धरांगी पाटलांनी काय काळजी घ्यावी तुम्ही काय सल्ला द्याल तुम्हाला नाही मी त्यांना तेच म्हणणार आहे की त्यांनी असं सुद्धा जे काही खा औषधं घेतात आहेत सलाईन लावलेलं आहे ज्यूस दिल्या जाणार जेवण दिल्या जाणार ते ओळखीच्या माणसाने आणि जे दुकानदार त्यांना ओळखीचे आहेत त्यांच्याचकडून आणि घरातूनच आलेलं आहे याची त्यांनी दक्षता घ्यावी हसवूनच झालं वाटतं धरांगी पाटलांची कारण गुला गुलाल उधळला गेला होता सर्व प्रश्न मिटला गेला मात्र आता परत दा, ते उपोषण करतायत परिस्थिती त्यांची ढा दा, ढासळलेली आहे प्रकृती ते परिस्थिती त्यांची ढा ढासळली आहे याच्याबद्दल दुमत नाही पण त्याच्याचबरोबर एक आहे की शासनाने ते गांभीर्याने घेतलं पाहिजे एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणणार म्हणजे एक स्पेसिफिक की गरांगी पाटलांना काहीतरी म्हणजे त्यांची फसवणी माझं म्हणणं असं आहे की त्यांनी निजामी मराठ्यांच्या राजकारणाला चॅलेंज केलं एवढं फक्त मला त्या ठिकाणी दिसतं आहे आणि म्हणून ती दक्षता घेणं गरजेचं आहे असं माझं स्व सोत, मला स्वतःचं मांडतं आहे